शहरात मंगळसूत्र चोरट्यांनी धुडगूस घातला असून अवघ्या तासाभरात एकापाठोपाठ तीन महिलांच्या गळ्यातून मंगळसूत्र व सोन्याचा ऐवज हिसकावून पळ काढला. ही घटना लोहारा पोलीस ठाणे आणि शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आल्याने महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरात मंगळसूत्र चोरट्यांनी धुडगूस घातला असून अवघ्या तासाभरात एका पाठोपाठ एक तीन महिलांच्या गळ्यातून मंगळसूत्र व सोन्याचा ऐवज हिसकावून पळ काढला. ही घटना मंगळवारी 28 मे रोजी रात्री 8 ते 9 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली व महिला वर्गांमध्ये यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यातील पहिली घटना मंगळवारी 28 मे रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास यवतमाळ शहर पोलीस स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर असलेल्या गाबडा स्पोर्ट्स दुकानासमोर घडली. शुभदा राहुल लांजेवार, राहणार तलावफैल, यवतमाळ यांनी या प्रकरणी यवतमाळ शहर पोलिसात फिर्याद दिली. फिर्यादी ही सासू ननंद यांच्यासोबत लग्नानिमित्त कपडे घेण्याकरिता भवानी साडी सेंटर येथे गेले. कपडे घेतल्यानंतर त्यांनी टांगा चौक येथून चप्पल घेतली. तसेच ते पाचकंदील चौकातून आझाद मैदानाकडे लहान मुलांचे कपडे घेण्याकरिता जात होत्या. दरम्यान गाबडा स्पोर्ट दुकानासमोर मागून एका दुचाकी वाहनावर आलेल्या दोन अनोळखी इसमांनी फिर्यादीच्या गळ्यातील 16 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र जबरीने हिसकावून पळ काढला. त्यावेळी फिर्यादीने आरडाओरड केल्याने तेथील लोकांना त्यांचा पाठलाग केला, परंतु ते मिळून आले नाही. ही घटना होत नाही तोच काही वेळातच स्टेट बँक चौक ते धामणगाव रोडवरील नाना मोटर्स समोर नीलम पियुष अग्रवाल यांच्या गळ्यातून 10 ग्रॅमचा सोन्याचा गोप अंदाजे 25,000 रुपये किमतीचा हिसकावून अनोळखी दुचाकीस्वार चोरट्यांनी पळ काढला. फिर्यादी ही आपल्या कुटुंबासोबत मार्केटमधून खरेदी करून मोपेड दुचाकीने स्टेट बँक चौकाकडून धामणगाव रोडकडे जात होती. त्यानंतर तिसरी घटना 28 मे रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास दारव्हा रोड होंडा शोरूमजवळ घडली. दुचाकीने आपल्या मुलीसोबत जात असलेल्या एका महिलेच्या गळ्यातून 50,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र अज्ञात दुचाकी स्वाराने हिसकावले. रश्मी अतुल दिनकर, राहणार बसवेश्वर नगर, दारव्हा रोड, यवतमाळ असे फिर्यादीचे नाव आहे. फिर्यादी ही आपल्या मुलीसोबत दुचाकीने पतीच्या मित्राच्या घरी जात होती. दरम्यान होंडा शोरूमजवळ मागून आलेल्या दोन अनोळखी दुचाकी स्वाराने त्यांच्या गळ्यातील 12 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र हिसकावून पळ काढला. घटनेनंतर फिर्यादीने लोहारा पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल केला आहे.